हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आमच्यामध्ये खानदेशी पद्धतीने कशी हळद केली जाते ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमच्यामध्ये सहसा तरी नवरी ही नवरदेवाकडेच येत असते हळदीच्या दिवशी सकाळी. आणि मग आता तुम्हाला मी माझं लग्नाचं पूर्ण हळदीचा आणि लग्नाचा पूर्ण शूट दाखवणार आहे. पण आज मी फक्त तुम्हाला माझा हळदीचा शूट दाखवणार आहे, लग्नाचं शूट हा मी उद्या दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही आज हळदीचा शूट पूर्ण पहा आणि लग्नाच्या शूटसाठी वेट करा. तर बघा तुम्ही, आज आमची हळद भरपूर वर्षानंतर, 3-4 वर्षानंतर म्हटलं चला आज बघूया हळदीचा शूट कसा आहे काय आहे. तर मी तुम्हाला माझा हळदीचा शूट दाखवते. आमच्यामध्ये देव खानदेशी पद्धतीने हळद कशी लावली जाते आणि खानदेशी पद्धतीने देव वगैरे कसे नाचवतात. तर खूप काही अशी मजा येत असते लग्नामध्ये आणि हळद म्हटली म्हणजे तर खूपच मजाही येत असते. तर आता पहा हळद लावण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि ह्या माझ्या नणंदबाई आहेत मोठ्या आणि हे ते त्यांचे मिस्टर आहेत. मग आता ते आमच्यामध्ये माठाची पूजा करता हळद लावायच्या आधी आणि मग माठाची पूजा वगैरे ते सगळी झाली का मगच नवरदेवला हळद लागते. तर आता माठाची पूजा वगैरे सगळं झालेलं होतं, माठ पूजन वगैरे. आणि मग आता तिथं काय म्हणतात ते पाटल्यावर येऊन आधी गणपतीची वगैरे पूजा केली त्यांनी दोघींनी आणि मग आता नवरदेवला ही हळद लागत आहे. तर आता तुम्ही बघू शकता की कशी हळद लागते. आणि त्याच्यानंतर मग हळद लागल्यानंतर आमच्यामध्ये 5 सुवासनी असतात आणि मग त्या 5 सुवासनी पण नवरदेवाला हळद वगैरे लावतात आणि ते हे म्हणत असतात, ते काहीतरी एक सॉन्ग असतं गाणं म्हणून ते म्हणतात ते. तर हे जुन्या पद्धतीचे म्हाताऱ्या आजी असतात ते बरोबर त्यांच्या मागे ह्या 5 सुवासनी पण गाणं म्हणत असतात. आणि मग आता त्याच्यानंतर या माझ्या लहान नणंदबाई होत्या आणि मग त्याच्यानंतर ओवाळणीचा कार्यक्रम, हळद वगैरे झाली की ओवाळणीचा कार्यक्रम हा होत असतो. आणि मग ओवाळणीचा कार्यक्रम झाल्यानंतर मग लगेच नवरीचा वगैरे कार्यक्रम असतो. तर आता तुम्ही बघू शकता नवरदेवचं काय चालले आहे असं. आता ओवाळणी या माझ्या सासूबाई आहेत आणि त्या तो ओवाळणी टाकतायत. माझे सासरे थोडे बाहेर गेले होते एक अर्जंट कामामुळे, मग म्हणून सासूबाईंनी एकट्याने ओवाळणी टाकली गेली. मग आता या नणंदबाई आहेत माझ्या आणि सासू सासरे आहेत माझे दोघी. तर मग आता तुम्ही बघतच असाल की असं एक एक जण हे ओवाळणी वगैरे टाकताय. मग ओवाळणी वगैरे झाली. शूट तर खूप मोठा होता पण एवढं शूट काढणं काही पॉसिबल नव्हतं, मग म्हणून मी शॉर्टच काढला आहे. आणि त्याच्यानंतर मग आता आमच्याकडे नवरीची हळद लागण्यासाठी आता ही माझे काका काकू आहेत आणि ते तर माठाची पूजा करताय. आणि मग आता त्यांची पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी आलेली आहे पाटावर आणि मग नंतर मग आता मला हळद लागणार आहे, म्हणजे नवरीला हळद लागणार आहे. तर आमच्यामध्ये आधी नवरदेवला हळद लागते खानदेशी पद्धतीने आणि मगच नवरीला हळद लागते. जोपर्यंत नवरदेवला हळद लागत नाही तोपर्यंत नवरीला लागत नाही आणि नवरदेवचीच उष्टी हळद ही नवरीला लागत असते. तर आता तुम्ही बघतच असाल की आमच्या नवरीकडची पण माठाची पूजा वगैरे झालेली आहे आणि ते आता गणपतीची पूजा वगैरे करताय. आणि त्याच्यानंतर 5 सुवासिनींनी नवरीची ओटी भरली आणि मग आता नवरीला ही हळद लागते. परत मग तेच राहतं इथं पण नवरीला पण 5 सुवासिनी या हळद लावतील आणि नंतर मग ते एक गाणं म्हणत असतात आणि मग त्याच्यानंतर पूर्ण नवरीच्या अंगालाही हळद लावतात आणि त्याच्यानंतर मग ओवाळणीचा कार्यक्रम हा परत चालू होत असतो. तर पहा, अशा प्रकारे खूप लोक आलेले होते हळदीसाठी. आणि मग आता हळद लागल्यानंतर पण रात्री जेवणाचा वगैरे कार्यक्रम हा होत असतो. आणि मग जेवणाचा कार्यक्रम झाला की मग नंतर मग रात्री DJ किंवा बँड वगैरे जे लावलेलं असतं त्याच्यावर आमच्याकडे देव नाचवण्याचा पण कार्यक्रम होत असतो. परत जे रात्री आपण हळद लागल्यानंतर तेलन पाडत असतो ते तेलन पाडतात, देव नाचवतात आणि मग अशा प्रकारे हा आमच्याकडे कार्यक्रम होत असतो. तर तुम्ही आता बघा तुम्ही पुढे व्हिडिओ कसा आहे. तर
शेती बागा माडाची गवाडी, नवरीला घुंगराची गाडी, जशी राजा राणीची ग जोडी, नवरीला चांदण्याची साडी. सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके, दारी सनईचे सूर दाटे मनी दूर हूर, चाले विरहाचा पुढे वारसा. फुलमाळा मंडपाच्या दारी, झालरी ना सुखाच्या किनारी, नवी सारी सपनाची दुनिया गण्यारी. भावनेची तोरणे वेदनेच्या झालरी, नाद करीती चौघडे वाढते घुसमट उरी. ओळखीचे चेहरे मी अनामिक एकटी, संपले सारे दुवे.
अन आसही सरली. गाव माझा दूर आला आसवाचा पूर, प्रेम नव्याने गाते यातना.
हळदीने सजली ग काया, सासरची मिळेल ग माया, वेड लावी धन्याची ग भेट, डोळ्यातल्या काजळाची पीठ.
पाठवांचे कुंचले रेखिती काटे कुटे, कोरडे तळहात हे मेहंदीची वरजळ म्हटे. मोकळा माथ्यावरी देवळाची पायरी, फितूर झाली दैवते
रीतही कुठली. हे दैवमानी हात आली बंधनाला धार, भोवती निराशेचा उडे पाचोळा.
शेती बाबा माडाची गवाडी, नवरीला कुंकलाची वाडी, जशी राजा राणीची ग जोडी, नवरीला चांदणाची साडी.
तर चला फ्रेंड्स, अशा प्रकारे आमच्यामध्ये हळदीचा कार्यक्रम हा होत असतो. आणि आता सकाळी हळदी लागल्यानंतर जी आपली लग्नाच्या दिवशीची जी सकाळ असते तेव्हा दिवशी आमच्यामध्ये नवरदेव हा पारवर जात असतो. आणि मग घोड्यावर पारवर वगैरे गेल्यानंतर मग इथून आता ते जे आपण आणलेलं असतं रुखवतमध्ये ते सगळे आमच्यामध्ये जे नातेवाईक असतात किंवा त्यांचे बहिणी वगैरे ते खाऊ घालत असतात.
तर आता अशा प्रकारे आमच्यामध्ये कार्यक्रम हा हळदीचा होत असतो.
आणि मग त्याच्यानंतर आता इथं हळदीचा कार्यक्रम संपला आणि आता लग्नाचं शूट होईल.
तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि उद्याचा व्हिडिओ.
तर चला फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ?